नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा मनापासून मराठी कलेक्शनमध्ये. तुमच्यासाठी खूप सुंदर अशी लिननची प्रिंटेड साडीचं कलेक्शन घेऊन आले आहे. अतिशय मऊ मुलायम पोत या साडीचं वैशिष्ट्य आहे. खूप सुंदर अशा आकर्षित कलर ऑप्शन तुमच्यासाठी उपलब्ध आहे. तुम्ही पाहू शकता खूप सुंदर असं प्रिंटेडचं ब्लाऊज पीस देखील या साडीवरती तुम्हाला मिळत आहे. खूप सुंदर अशा आकर्षित करणाऱ्या साड्या फक्त तुमच्यासाठी. तुम्ही कुठल्याही शुभप्रसंगी काठापदराच्या साडीऐवजी ही लेटेस्ट साडीसुद्धा ट्राय करू शकतात. या संपूर्ण साडीवरती तुम्हाला खूप सुंदर असे व्हाईट रंगांची प्रिंटेड असं काम केलेलं दिसत आहे. खूप सुंदर अशी मऊ मुलायम पोतची साडी चापून चुपून नेसता येणारी खूप सुंदर अशी साडी देखील आहे. त्याचप्रमाणे ही सुद्धा खूप सुंदर अशी मऊ मुलायम पोत असलेली कॉटनची साडी आहे. तुम्ही पाहू शकतात अतिशय सुंदर अशा हलक्या फुलक्या वजनाची व तुम्हाला ऑफिसला जाताना देखील तुम्ही ही साडी हमखास परिधान करू शकतात. खूप सुंदर अशा लाईट रंगांमध्ये व ड्युअल शेडमध्ये या साड्या तुम्हाला पाहायला मिळत आहे. खूप सुंदर असं प्लेनचं ब्लाऊज तुम्हाला पीस या साडींवरती मिळत आहे. आकर्षित करणाऱ्या कलर ऑप्शन सुद्धा तुमच्यासाठी पाच ते सहा कलर ऑप्शन तुम्हाला या साडींमध्ये मिळत आहे. खूप सुंदर सुंदर आकर्षित करणाऱ्या साड्या फक्त तुमच्यासाठी. तुम्ही साडी खरेदी करण्यास उत्सुक असाल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये साडीची व्हॉट्सअप लिंक दिली आहे, तेथून तुम्ही या साड्या ऑनलाईन परचेस करू शकतात. खूप सुंदर सुंदर आकर्षित करणाऱ्या साड्या फक्त तुमच्यासाठी तुम्ही पाहू शकता. अतिशय सुंदर युनिक पद्धतीच्या या साड्या तुमच्यासाठी आहे.